Swami_samarth सगळ्यांना. कुंकुमार्चन ही सेवा आई भगवतीसाठी म्हणजे आई कुलदेवीसाठी आणि माता लक्ष्मीसाठी, माता लक्ष्मीची अत्यंत आवडती सेवा आहे. तर ही सेवा कशी करायची, त्याचं काय फळ आपल्याला मिळतं किंवा काय नियम आहेत, कधी करायची, ही संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. ओम श्री सद्गुरू अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री Swami_samarth महाराज की जय. श्री Swami_samarth सगळ्यांना. आपण कुंकुमार्चन सेवा कशी करायची त्याची संपूर्ण माहिती, मांडणी कशी करायची, वापरलेल्या कुंकवाचं काय करायचं, त्याचं काय फळ मिळतं, कधी करायची, कोणी करायची याची माहिती बघूया. तर आपण कुंकुमार्चन करतो म्हणजे काय की कुंकू वाहतो, म्हणजे देवीला किंवा माता लक्ष्मीला कुंकवाने अभिषेक करतो. कारण कुंकू ही माता लक्ष्मीची, आई कुलदेवीची, आई भगवतीची अतिशय प्रिय वस्तू आहे. म्हणून आपण कुंकू वाहिल्याशिवाय आपलं दर्शन पूर्ण होत नाही. ज्यावेळेस आपण माता लक्ष्मीला कुंकू वाहून तिच्या नामावलीचा किंवा सेवा करतो किंवा अभिषेक करतो त्यावेळेस माता लक्ष्मी किंवा आई कुलदेवी प्रसन्न होऊन आपल्याला आशीर्वाद देत असते. तर ही सेवा अतिशय प्रभावी आहे. ज्या घरामध्ये कुंकुमार्चन सेवा होते त्या घरामध्ये आई देव आई भगवतीचा म्हणजे आई कुलदेवीचा आणि माता लक्ष्मीचा अखंड आशीर्वाद राहतो आणि अखंड वासही त्या घरामध्ये राहतो. तर आता कुलदे आपण कुलदेवीची सेवा करतो, त्या सेवेमध्ये त्या सेवेचा अतिशय महत्त्वाचा भाग आहे म्हणजे कुंकुमार्चन सेवा. कुंकुमार्चन सेवा केल्यानंतर आपण आई भगवतीचा साक्षात आपल्याला आशीर्वाद आपण घेत असतो. आता कुंकुमार्चन सेवा कशावर करायची आणि कोणी करायची, तर आपण आपल्या घरामध्ये किंवा आपल्या देवघरामध्ये श्रीयंत्र असतं किंवा कुलदेवीचा टाक असतो किंवा कुलदेवीचा फोटो असतो, यापैकी काहीतरी आपल्या घरामध्ये नक्कीच असतं. आता जर तुमच्याकडे कुलदेवीचा टाक असेल तर तुम्ही कुलदेवीच्या टाकावर कुंकुमार्चन सेवा करायची. ज्यांच्याकडे टाक नसेल त्यांनी श्रीयंत्रावर कुलदेवीची सेवा करायची आणि ज्यांच्याकडे टा श्रीयंत्रही नसेल त्यांनी कुलदेवीच्या फोटोवरती जरी कुंकुमार्चन सेवा केली तरीही चालतं. पण त्या दोघांमध्ये काय फरक आहे तेही मी तुम्हाला सांगणार आहे. चला तर आपण कुंकुमार्चन सेवेची मांडणी आधी बघूया. आता आपल्याला कुंकुमार्चन सेवा करण्यासाठी मी इथे श्रीयंत्र घेतलेलं आहे. तर श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन कसं करायचं, एक पाट घ्यायचा आहे, त्या पाटावरती लाल कापड किंवा लाल पीस असेल घरात तरीही चालेल, लाल रंगाचं नवकोरं स्वच्छ कापड वापरायचं आहे आणि एका तामणामध्ये किंवा एका डिशमध्ये तुम्ही श्रीयंत्र ठेवायचं आहे. आता श्रीयंत्रावरती सकाळी पूजा केल्यानंतर जे हळदी कुंकू वाहिलं आहे ते धुवून घ्यायची गरज नाही आहे. आपण श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन सेवा सुरू करण्याच्या आधी आपण श्रीयंत्राची पंचोपचार पूजा करायची आहे. पंचोपचार पूजा म्हणजे हळदी कुंकू, अक्षता, गंध आणि फुलं, धूपदीप दाखवून मी अक्षता वाहिल्यात, हळदी कुंकू वाहिले आणि फुलं वाहतीये. तर अशा प्रकारे हे करून आपण श्रीयंत्राला नमस्कार करून घ्यायचा आहे आणि आई कुलदेवीला नमस्कार करायचा आहे. ही पूजा झाल्यानंतर तुम्ही धूपदीप दाखवायचा आहे, धूपदीप ओवाळायचा आहे आणि कुंकुमार्चन सुरू करण्याच्या आधी हे फुलं वगैरे आपण वाहिलेले नमस्कार करून परत काढून घ्यायचे आहेत, कारण आपल्याला याच्यामध्ये कुंकू साचणार आहे, ते आपल्याला वापरायचं आहे परत पूजा झाल्यानंतर किंवा कुंकुमार्चन सेवा झाल्यानंतर. तर पंचोपचार पूजा झाल्यानंतर आता तुम्ही कुंकुमार्चन सेवा सुरू करताना जेव्हा तुम्ही कुलदेवीच्या टाकावरती कुंकुमार्चन सेवा करता त्यावेळेस तुम्हाला उजव्या हाताच्या पाचही बोटांनी कुंकू वाहायचं आहे. पण जर तुम्ही श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करत असाल तर तुम्हाला करंगळी शेजारचं बोट आणि अंगठा या दोन बोटांनी कुंकू वाहायचं आहे. आणि कुंकू वाहताना किंवा कुंकुमार्चन करताना तुम्हाला देवीचे एकशे आठ नावं म्हणजे देवीची अष्टोत्तर शतनामावली म्हणायची आहे. ती म्हणजे ओम माहेश्वरे नमः, ओम महादेवे नमः. जेव्हा तुम्ही ओम माहेश्वरे नमः, नमो नमः म्हणून कुंकू वाहायचं आहे, असं देवीचे एकशे आठ नावं म्हणून नमो नमः म्हणून कुंकू वाहायचं आहे. प्रत्येक वेळी ओम माहेश्वरे नमः, नमो नमः म्हणून कुंकू अर्पण करायचं आहे किंवा कुंकू वाहायचं आहे श्रीयंत्रावरती. असं एकशे आठ नावं घेऊन एकशे आठ वेळा आपल्याला कुंकू वाहायचं आहे. जर तुम्हाला ती नामावली पाठ नसेल किंवा तुम्हाला यूट्यूबलाही लावणं जमत नसेल तर किंवा कुठून वाचायलाही जमत नसेल तर तुम्ही श्रीसूक्त म्हणून अभिषेक करू शकता. जेव्हा तुम्ही श्रीसूक्त म्हणता तेव्हा कुंकू तुम्ही चिमटीमध्ये धरायचं आहे आणि एक वेळा श्रीसूक्त म्हणून झाल्यानंतर ते कुंकू श्रीयंत्रावर वाहायचं आहे. असं सोळा वेळा श्रीसूक्त म्हणून आपल्याला कुंकुमार्चन सेवा श्रीयंत्रावर करायची आहे. तुम्हाला श्रीसूक्तही वाचायला जमत नसेल किंवा तुमचं पाठ नसेल तर तुम्ही ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे नमो नमः, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे नमो नमः, नमो नमः म्हणून तुम्ही कुंकू श्रीयंत्रावरती वाहायचं आहे. तर अशा प्रकारे म्हणजे या सगळ्या सेवा किंवा यापैकी कुठलीही एक मंत्र म्हणून किंवा श्रीसूक्त वाचून तुम्ही श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन करू शकता. आता आपण कुंकुमार्चन सेवा करताना मांडणी कशी करायची आहे किंवा श्रीयंत्र कसं ठेवायचं आहे आणि त्याची पूजा करून आपण कुंकुमार्चन कसं करायचं आहे हे बघितलं आहे. तर आता मी तुम्हाला सांगते, जेव्हा आपण कुंकुमार्चन करतो त्यावेळेस तुम्हाला श्रीसूक्त वाचायला जमत असेल तर अतिशय उत्तम. श्रीसूक्त सोळा वेळा श्रीसूक्त वाचून तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे. जर श्रीसूक्त वाचायला जमत नसेल तर देवीची अष्टोत्तर शतनामावली वाचायची आहे, म्हणजे देवीचे एकशे आठ नावं जे तुम्हाला तुम्ही यूट्यूबला सर्च करा किंवा तुमच्याकडे पुस्तक असेल तर पुस्तकातून वाचू शकता, किंवा तेही तुम्हाला जमत नसेल किंवा तुमच्याकडे अवेलेबल नसेल तर तुम्ही श्रीसूक्त किंवा सरळ सरळ एक ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे हा देवीचा मंत्र तुम्ही म्हणू शकता. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे म्हणून चिमुटीमधलं मीठ नमो नमः, सॉरी चिमुटीमधलं कुंकू नमो नमः म्हणून तुम्ही श्रीयंत्रावरती वाहायचं आहे. आता श्रीसूक्त किंवा देवीचे मंत्र तुम्हाला नित्यसेवा स्तोत्र आणि मंत्र या पुस्तकामध्ये मिळून जातील. श्रीसूक्त तर तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे, पण श्रीसूक्त वाचा किंवा अगदी काहीच जमलं नाही तर तुम्ही नवार्णव मंत्र म्हणा, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे नमो नमः असं म्हणून त्याची एक माळ करून तुम्ही कुंकुमार्चन तुम्ही श्रीयंत्रावरती करू शकता. आता कुंकुमार्चन केल्यानंतर जे कुंकू आपलं कुंक श्रीयंत्रावरती जमा होतं तर त्या कुंकवाचं काय करायचं आहे, तर ते कुंकू जमा झालेलं तुम्ही एका वेगळ्या डब्यामध्ये काढून ठेवा आणि ते कुंकू देवांना वापरायचं नाही आहे, कारण जे देवीचं कुंकू आहे आपण इतर देवांना ते वापरू शकत नाहीत, कारण ते वापर झालेलं. आपण जी काही सेवा कुंकुमार्चन सेवा त्याच्यावरती केलेली आहे, जे काही वाचन आपण केलेलं आहे ते म्हणून झाल्यानंतर तुम्ही लक्ष्मीचे आणि विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र, कुबेर मंत्र हे सुद्धा लक्ष्मी च्या सेवेसाठी श्रीयंत्रावरती म्हणू शकता. एक माळ म्हणा किंवा सोळा वेळा म्हणा, नवार्णव मंत्र नऊ वेळा म्हणा, बाकीच्या सेवा केल्या तर असतील तर तुमच्या इच्छेप्रमाणे तुम्ही ते मंत्र म्हणून ती कुंकुमार्चन सेवा पूर्ण करा. जे साचलेलं कुंकू आहे ते वेगळ्या डब्यामध्ये काढून ठेवा, देवघरातील देवाला वापरायचं नाही आहे. ते कुंकू घरातील महिला आणि मुलींनी असं कपाळाला लावा. जेव्हा तुम्ही काही महत्त्वाच्या कामाला बाहेर जात असाल ते कुंकू लावून तुम्ही बाहेर पडा, तुमचं काम नक्कीच होणार आहे. कारण आपण जी सेवा त्याच्यावरती केलेली आहे, साक्षात आई भगवतीचा, कुलदेवीचा आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद त्या कुंकवामध्ये आपल्याला मिळत असतो. म्हणून ते कुंकू इतकं इतकं ताकदवान आणि इतकं प्रभावशाली आहे की ते प्रसाद म्हणून तुम्ही महिलांनी आणि मुलींनी ह्याच्यामध्ये बाहेर जाताना कुंकू कपाळाला लावून घ्या. आणि कुंकुमार्चन सेवा करताना जेव्हा तुम्ही श्रीयंत्राची पूजा कराल तेव्हा स्वतःच्याही कपाळाला हळदी कुंकू लावून घ्या, महिला मुली करत असतील तेव्हा. आणि ते कुंकू तुम्ही एक आशीर्वाद म्हणून घ्या, इतरांना वाटू नका. कारण जेव्हा आपण आपल्या घरासाठी म्हणजे आपली काहीतरी मनोकामना पूर्ण होण्यासाठी किंवा आपल्या घराला कुलदेवीचा आशीर्वाद लाभण्यासाठी ती सेवा केलेली असते, म्हणून ते कुंकू इतरांना देऊ नका, तुम्ही तुमच्याच घरात वापरा. जर तुम्हाला वाटत असेल तर ते कुंकू तुम्ही थोडं थोडं वापरा, कारण जास्त कुंकू जमा झालं तर आपण ते बाहेर कुठे टाकू शकत नाही, दुसऱ्या देवाला वापरू शकत नाही, फक्त आपणच ते कुंकू वापरायचं आहे. तो आशीर्वाद म्हणून रोज महिला आणि मुलींनी जर ते कुंकू कपाळाला लावलं तर अतिशय उत्तम. आणि महत्त्वाच्या कामाला जाताना तर ते आठवणीने लावा, कारण त्यामध्ये आई भगवतीचा आशीर्वाद आपल्याला मिळालेला असतो. ज्या घरामध्ये कुंकुमार्चन सेवा होते त्या घरामध्ये माता लक्ष्मीचा आणि कुलदेवीचा अखंड वास आणि अखंड आशीर्वाद राहतो. सौभाग्य आपल्याला अखंड ठेवायचं असेल, सौभाग्याचं रक्षण करण्यासाठी किंवा आपलं सौभाग्य अखंड लाभावं, कारण महिलांसाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे ते म्हणजे आपलं सौभाग्य, आपल्या कपाळावरील कुंकू. त्यासाठी महिला खूप काही व्रत करत असतात किंवा खूप काही काही उपासना करत असतात. तर ही अतिशय उच्च कोटीची सेवा आहे जी आपलं सौभाग्य अखंड ठेवते, जे आपल्या मुलाबाळांचा किंवा आपल्या संततीचा किंवा आपल्या मुलांचा भाग्योदय करते. आणि जर आपल्या घरामध्ये काही वास्तुदोष असतील किंवा काही दोष असतील वेगवेगळ्या प्रकारचे तर ते सुद्धा या सेवेने दूर व्हायला मदत होते. इतकी प्रभावी ही सेवा आहे. तर ही सेवा महिलांना नक्की करा. जर तुम्ही रोज ही सेवा केली तरीही चालेल. तुम्हाला रोज वेळ मिळत नसेल तर तुम्ही मंगळवार करा किंवा शुक्रवारी ही उपासना करा, पौर्णिमेला करा, म्हणजे अगदी तुम्ही कधीही करा. जर तुम्हाला वेळ नसेल तुम्ही कुठल्याही वारी केली तरीही चालेल, सगळे वार देवाचेच असतात, पण शक्यतो मंगळवार शुक्रवार तुम्ही ठरवून घ्या, आई भगवतीचा वार आहे तर त्या दिवशी तुम्ही कुंकुमार्चन सेवा करू शकता. तुम्हाला जर खूप जास्त वेळा वेळ नसेल तर सोळा वेळा श्रीसूक्त म्हणण्याऐवजी तुम्ही एक वेळा श्रीसूक्ताचा पाठ करून, अगदी दोन तीन मिनिटं लागतात एक वेळा श्रीसूक्त वाचायला, तर दोन एक वेळा श्रीसूक्त वाचून जरी तुम्ही तो पाठ सेवा कंप्लीट केली तरीही तुम्हाला आई भगवतीचा आशीर्वाद मिळणारच आहे, माता लक्ष्मीचा आणि कुलदेवीचा आशीर्वाद मिळणारच आहे. अगदी वेळ नसेल तर ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे म्हणून एक माळ करून तुम्ही ती सेवा करू शकता आणि ते कुंकू तुम्ही कपाळाला लावून त्या आई भगवतीचा आशीर्वाद घेऊ शकता. अशा प्रकारे तुम्ही कुंकुमार्चन सेवा करून बघा आणि अनुभव घेऊन बघा. अतिशय उच्च कोटीची अशी आई भगवतीची, आई कुलदेवीची ही सेवा आहे. त्यामुळे माता लक्ष्मीही प्रसन्न होते आणि अखंड घरामध्ये राहते. तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला नक्कीच त्याचे अनुभव येतील किंवा तुमच्या घरामध्ये तुम्हाला फरक जाणवेल. ही अतिशय उच्च कोटीची आणि अतिशय साधी अशी आई कुलदेवीची सेवा आहे. तुम्ही करून बघा. व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसहित, नवीन सेवेसहित. तोपर्यंत सगळ्यांना श्री Swami_samarth.